ते ठीक आहे.
उद्धवजी, BJPच्या ट्विटर हँडलवरून जे ठगो का मेला असं आजच्या रॅलीचं वर्णन आहे, त्यात आपल्याला इंडिया आघाडीतले बरेचसे नेत्यांचे चेहरे बघायला मिळत आहेत, पण एक चेहरा दिसत नाही, तो म्हणजे शरद पवारांचा.
सांगलीची जागा जी होती.
काय अजूनही काही?
नाही, मला नाही वाटत. मुळामध्ये ही सगळी या एजन्सीच्या भाडोत्री असतात, तुम्हाला कल्पना आहे. त्यांच्या बिचाऱ्यांना मी काय दोष देत नाही. त्यांना जसं वरनं आदेश येतात तसं ते करतात. BJPची आता ही केविलवाणी धडपड सुरू आहे. खरे ठग कोण आहेत हे निवडणूक रोख्यांचं भांडं फुटल्यानंतर लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि ठगों का मेळा म्हणजे तुम्ही एक फोटो दिसत नाही आहे, उलटं त्याच्यामध्ये सगळे भाजपाचे फोटो दिसले पाहिजेत, कारण ठग ते आहेत. त्याच्यामुळे ठगों का मेळा हा त्यांच्याकडे आहे,
आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले सगळे मुख्य ठग हे त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांचा पक्ष आता मोकळा झाला.
मग हे त्यांच्याकडे आहेत. <laughs>
अजित पवार हे ठग होते, हसन मुश्रीफ ठग होते, प्रफुल्ल पटेल ठग होते. आणि हे आम्ही म्हणत नाही किंवा उद्धवजी म्हणत नाहीत, हे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री सांगत होते.
त्यांनीच म्हटलेलं आहे.
हे सगळे ठग त्यांनी तिथे घेतल्यामुळे कदाचित राष्ट्रवादी ठग उरले नसतील.
तर त्यांचं काहीतरी गफलत झाली असेल.
आता आमच्याकडे पण ठग त्यांनी होते, सगळे ठग त्यांनी घेतल्यामुळे आता आम्ही सुद्धा ठगमुक्त झालेलो आहोत.
<laughs>
पण भूकंप मुक्त झाला आहात का?
उद्धवजी.